काम कसं चालू आहे मग तुझं हे बघ सरपंच होणं म्हणजे नुसतं मिरवायची काम नसतात काय जबाबदारीने काम करायची गावातली पहिली महिला सरपंच तू आपल्या एवढी शिक सुशिक्षित सरपंच आतापर्यंत भेटली नव्हती गावाला इथून माग मि प्रयत्न केलेत गावाच्या विकासासाठी आता तुम्ही करा आणि सरपंच व्हायचं म्हणजे घरात बी लक्ष द्यायचं बरं का थोडंफार नाही तर नुसता सरपंच सरपंच करत राहशील हा जो होतोय सरपंच त्याचा वाऱ्यावर जातोय परपंच असं व्हायला नको करते घरातलं काम पण घरातलं करून बाहेरच करते आता मग आता पुढचं पुढचं काय नियोजन आहे तुझं पुढचं आता पहिले आमदाराकडून सही घेते रस्ते नीट करायचे हा हा रस्त्याचं काम मार्गी लावायचं म्हणजे लाईट आले पाहिजे गावात नाही बरोबर आहे करून घ्या ही काम तर महत्वाची लोकांना गावातला लागतंय तुम काय रस्ता पाणी आणि लाईट बस महिलांसाठी पण विचार चालू आहे माझा काहीतरी करावा त्यांच्यासाठी पण म्हणजे घरी बसल्या बसल्या त्यांचा बिझनेस चालू होईल हा बचत गट बचत गट वगैरे तसं स्थापन कर त्यांनी काय होते बचत गट आणि महिलांची कामं होते आणि तुझा संपर्क राहतोय ना कायम त्यांच्याशी हो oh, बरो, बरोबर हा ah, तेच चालू कर आणि हे बघ कुक्कुट पालन शिली पालन जे असतंय का त्यासाठी ना कर्ज बिर्ज मिळतंय महिलांना आज बऱ्याचशा स्किमा माहिती नसते त्यांना hmm. तेवढ्या स्किमा माहिती करून द्या आ, का होत ते तेवढं अनुदान मिळून दिलं त्या पोटा पाणी लागतात आणि आपल्या बी खुश राहतात त्या बरोबर आहे दुसऱ्यांची तर काम तरी जाणार नाही महिला मग हा स्वतःची काम स्वतः करते ना घरी त्या रोजगार चालू आहे त्यांना आता एवढं सगळं काम सुरू झालं ना, ना मग झेडपी सदस्यासाठी ट्राय करते मी झेडपी हो पण त्याला तयारी मोठी लागेल बर का तुझी या बाचे बुवा काय तुम्हाला इसरूनच गेले राव इसरून कायच हे बघताय तुम्ही काय गणगण चालू आहे हा घरी गेल तो म्हणलं गेला बाजरीवर लक्ष द्यायला लागते पाखर ताप देत आहेत ह्या बसले सरपंच होऊन काय करता आता काय तुम्ही तिकडे येत नाहीत काय नाहीत आम्ही तिकडे येऊन काय करता तुम्ही आलाय का अभिनंदन करायला हा तुम्हाला माहिती काम सुट्टी फिट्टी काय भेटत नाही काढायची सुट्टी कामासाठी माणसं आहे का माणसासाठी काम आहेत सगळं आहे पण तुम्ही येत नाहीत कधी ही नाही फोन फिन नाही करीत काय नाही <laughs> आता सरपंच झालेत ते बाबा मोठण फोन येत त्यांना <laughs> नाही येऊ दे पण हे काय लग्नाचा विचार विचार केला का नाही लग्नाचं एवढ्या लवकर काय करता काय होऊन म्हणत का मातार नाही पण अजून त्यांना आता सरपंच झालेत त्यांची पुढं काम आहेत महत्वाची त्यांच्या डोक्यात बरंच पुढलं प्लॅन येत लग्न झाल्यावर पण बाकी सगळं होत असत मामा हा लग्न झालं होत असतंय बर का बघू त्या जोगी जागा आली की करून टाकायचे माझं पण झालं लग्नाचं वय चांगली नोकरी पण लागली या मग करून टाका तुम्ही चांगली गोष्ट आहे बघा एखादी पोरगी हिच्यासाठी जा चाल तुम्ही मामा लग्न करायसाठी आपण मागाव मामा सरळ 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 <laughs> ते असलं असते वावरत बोलली दोही आणि हे बघा सरपंच राव पोरगी माझी मागची आई पण म्हणली होती पण तुम्ही काय चेष्टावर विषय घालवला मग चेष्टा करण्यासारखच बोलता येला का तुम्ही सरपंचाची सरपंच पोरगी ती मग असली म्हणून त्याला काय झालतो मी पण नोकरीला आहे हेच मी सांगतोय तुम्हाला ही सरपंच आहे तुम्ही नोकरीला आहे आपन... ही गावाची प्रमुख आहे तुम्ही कोणाच्या तरी हाताखाली काम करताय त्याचे सरपंच पद आहे ना ते पाच वर्षांनी जात असतं मी कायमस्वरूपी नोकरीला आहे परमनंट आहे अहो पाच वर्षांनी जात असतंय पाच वर्षांनी ती झेडीपी उभी राहीन पंचायत समितीला जाईन आणि तिचं तर पुढल लय मोठ स्वप्न आहे या बघा आम्हाला द्यायची असन ना ती आम्ही सरपंच पोरगी एखादा जेडपी नाही तर आमदार खासदार ते लेवलच्या मामा तुमचं सगळं खरं आलं पण मामाची पोरगी म्हणून आलो तुम्ही मागायला अहो मामाची पोरगी असली म्हणून काय झालं मोती ले भारी असला पण नाकापेक्षा जड असला तर घालून फायदा आहे का ती सगळं ठीक आहे लहानपणी मनाच्यात देतो येतो म्हणून म्हणलं एकदा बघा विचारून कसं काय अरे लहानपणी तू गोधडीत मुतत होता मग आता बी मुतो का गोधडीत नाही आता नाही मुत मग लहानपणीच एवढं आताच वेगळं बघा एकदा विचारून तर तुमच्या मनात तुमचं मोठ्या स्वप्न आम्ही तरी काय करावं नाही नाही हे बघ तू ये ना एखादी चांगली पोरगी बघ नोकरी वाली बघ पंधरा वीस हजार पगार असणारी आणि तिच्याशी लग्न टाक करून नोकरीची काय गरज आहे मला चांगला पगार आहे मी फक्त विचारायला तो, तो मला काय हिच्यापेक्षा भारी पोरगी भेटेल मग बघ ना मग तिकडं कशाला आलं इथं मामाची पोरगी म्हणून मला हिचं चांगलं होईल लोकांच्या घरी जायची ती नाही आता तुला भारी भेटत असेल तर कशाला बाबा आमच्या गरीबाची पोरगी करतो तुम्ही गरीब येतोय मामा काहीच चष्टा करता राव पण आता आमच्या पेक्षा भाड्या कोणतं कोणत्या मागाव हो तुम्ही बिंदा तुम्ही सरपंच आहे तुम्हाला खासदारापर्यंत पाहून येते लागलात ही करायला आणि गरीब माणसा स्वतःला पटायप आहेत तुम्हाला नाही पण हे बघ आमच्या डोक्यात काही विषय नाही आणि लग्नाची गोष्ट आहे बळजबरीने काय जुळायचं नाही जाऊन दे ठीक आहे चालते नागा देऊ मला पण तिचं पण योग्य वयात खासदार फिस्तार बघून टाका करून हा टाकतो करून आम्ही तुम्ही काळजी करू हा चालतंय मग चला येऊ का हा आलाय ते घरी थांब आलो येडा येऊन जेवण विवण करून जा चालतंय सुट्टी नाही मला जायचंय कामावर याच्यामुळे आम्ही पुरी देत नाही नाही नोकरीवाला माणूस कामाव जायचंय कामाव जायचंय गाण्याच्या बायला कायम झोपल्याला लग्नाच देतो मग चांगला आमंत्रण तुम्हाला या मग चालतंय बिंदास पत्रिकेत नाव टाकाय सरपंच पुरगी आमची टाकतो प्रमुख उपस्थिती म्हणून टाकतो टाकतोच म्हणू नका कि पाच वर्षांनी नी पदभेद गेल्यावर दिला असता तर बरं झाला असत त्याची काळजी तुम्ही नका करू आम्ही बघ कमी पुरीला पाच वर्ष असतं माहितीये ना हा बघून घेऊ आम्ही चालतंय मग या माग उभा राहायला पण दुसरा मामा कोणचा माग काय मुभा आम्ही येतो मग या या किती बोलून गेला अरे चालायच असली आता आपल्या मागे शेपट्या हलवीत फिरणारच त्यांच्यावर लक्ष नाही द्यायचं बरोबर का हो। चालते चालते हे उघडणार साहेब तांड्याच अग ते कुठं तू कुठं बघितलंय का कधी तांड आरशात बघितलंय का त्यांनी अ वाळलेलं शिपतर मकर हिंडतही पुरी पुरी करत बरं चल हो तो आलो मी